उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करायची. दिंडोरी प्रणित उत्सवानुसार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी शरद पौर्णिमा म्हणजेच आपली कोजागिरी पौर्णिमा आहे. शरद पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देत असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव <clears throat> Ashwin शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक <clears throat> 12 ते 12:40 या 40 मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो <clears throat> हा उत्सव प्रत्येक सेवेकरांनी आपल्या घरीच करावा, मंडळात गेला तरी चालेल. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा दूध नैवेद्य करावा. पूजाविधी मांडणी. मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोड पानावर श्री गुरुपीठातून घेतलेला सिद्ध श्रीयंत्र ठेवावे. हे यंत्र उपलब्ध नसल्यास सुपारी ठेवले तरी चालेल. दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावे. हे यंत्र उपलब्ध नसल्यास सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा, त्यात आंब्याच्या डहाळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा. त्याच्यावर नारळ ठेवू नये. चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा किंवा तांदळाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री <clears throat> 12 वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक 12 ते 12:30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30 वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोनी मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांचे हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावे. खालील प्रार्थना करावी. ऋणरोगादिदारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पूजाव्यात व दर कोजागिरीस व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करावी. 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. लक्ष्मी प्राप्तीची सेवा पुढीलप्रमाणे: श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र 1 माळ, श्री कुबेर मंत्र 1 माळ, 16 वेळा श्री सुक्त, 16 वेळा पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा, गीतेचा 15वा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे.
लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते. पण जे लोक जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, को जागरती, यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा कोणी नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागरता असे विचारून यावर वरून हे नाव रूढ झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.